तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये भावांनो. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओच्या रूपात तुम्हाला मी 3 HPचा DC pump आणि जुन्ना सोलार कंपनीचा पंप आपण पूर्णपणे व्यवस्थापित केलेला आहे. त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे भावांनो. नेमका प्रोसेस कशी झाली आणि कशी नाही हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. सर्वप्रथम सांगतो शेतकऱ्यांनो, हा कुसुम योजनेअंतर्गत मेडा अंतर्गत म्हणजे MK, ठीक आहे, मेडा महाऊर्जा अंतर्गत हा पंप शेतकऱ्यांना भेटलेला आहे. आणि तसंच सांगायचं म्हणजे की जसं की हा पंपाला एक 3 महिने झाले तर पेमेंट करून आणि 3 महिन्याच्या कालावधीमध्ये हा पंप आपण शेतकऱ्यापर्यंत दिलेला आहे आणि त्याचा आज स्थापित पण करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो सांगायचा विषय असा आहे की कंपनी सिलेक्शन केलं त्याच्यानंतर 3 महिन्यांनी हा पंप शेतकऱ्यापर्यंत दिलेला आहे. ॲक्च्युअल सांगायचं म्हणजे मित्रांनो, हा पंप कसा बसला आणि कशी फिटिंग आहे आणि लोखंड म्हणजे जी स्ट्रक्चर क्वालिटी भावनो ती नेमकी कोणत्या टाईपची आहे आणि 3 HPचा पंप पाणीसुद्धा कसा मारतो याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या मायच्या सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे,
तर फायनली बघू शकता हा पंप जुन्ना कंपनीचा सोलार पंप असून या कंपनीला जे पॅनल आहेत मित्रांनो ते जुन्ना कंपनीचे पॅनल येतं, कारण की जुन्ना कंपनीची मॅन्युफॅक्चरिंग आहे. ठीक आहे, आणि हे बघू शकता आपण लाईटिंग अरेस्टर पण लावत आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये वीज पडणार नाही, त्यासाठी आपण वीजरोधक लावत आहे. ठीक आहे, आणि ॲक्च्युअल आपण हा पोल जो मित्रांनो जो मेन पोल आहे आपला, आपण तो उभा करून व्यवस्थितरित्या फिटिंग करून सगळे नटबोल्ट एकदम टाईट करून आपण चांगली फिटिंग यांची केलेली आहे, जेणेकरून पंपाला कोणतीही अडचण येणार नाही भावांनो. ठीक आहे, ॲक्च्युअल पाहू शकता मित्रांनो ज्याची सपोर्ट लावायची सिस्टम आणि बरीच क्वालिटी एकदम बेस्ट क्वालिटी आहे मित्रांनो. तुम्ही एकदा जुन्ना कंपनीचा सोलार पंप घेऊन बघा भावांनो, मी असं नाही सांगत, तुम्ही फक्त एकदा बघा, कुठे जरी असला ना शेजारी आपल्या तरी पण बघा भावांनो. ठीक आहे, आणि हे बघू शकता हे इकोट्रॉन नावाचा याला कंट्रोलर आहे भावांनो, म्हणजे इकोजनचं कंट्रोलर आहे आणि मोटारसुद्धा इकोजनचे आहे. बाकी सर्व स्ट्रक्चर आणि पॅनल हे जुन्ना कंपनीचे आहे. डिस्प्लेमध्ये बघू शकता भावांनो आपल्याला या प्रकारचा डिस्प्ले असतो आणि डिस्प्लेमध्ये बघू शकता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, हे बघू शकता की किलोवॅटमध्ये पण दिलेलं आहे, वॉटर लिटर आउटपुट आणि लॅटिट्यूड लॉंगिट्यूड म्हणजे कुठं पंप बसला हे पण आपल्याला कळते. आणि फ्रिक्वेन्सी पहा भावांनो 91.9वर जाते. टाईम वगैरे सर्व डिस्प्लेमध्ये दिसत असते भावांनो. इथं नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे हा पंप मोबाईलवर चालू बंद होणार नाही. आणि हा आपला IMI number आणि कंट्रोलर ID असतो भावांनो. ठीक आहे, तर खालून बघू शकता की ऑन ऑफचं बटन आहे आणि प्लस मायनस एक सॉकेट आहे आणि 3 जे आहेत मित्रांनो त्याचं काय केलेलं आहे कंपनीने डायरेक्ट काय केलेलं आहे, जे आपले वायर असतो तो काढलेला आहे. ठीक आहे, आणि आता पाणी दाखवतो तुम्हाला. ठीक आहे,